शाळेची फी भरली नाही म्हणून शाळेत आणि वर्गात बसू न देणाऱ्या पुण्यातल्या सेंट व्ह्यू इंटरनॅशनल स्कूलच्या शिक्षकांना नगरसेवक वसंत मोरे यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन चांगलंच फैलावर घेतलंय.
की जर अशा प्रकारे या शाळा काम करत असतील, हे टोटली ब्लॅकमेलिंग आहे. मग आमचे ते प्रकाश जमदाडेने ते जे जे एस पी एमचा प्रकार घडला तो कशातनं घडला? असंच विषयातनं घडला ना, की त्याला सुद्धा असंच एका पालकाने फोन केला आणि माझ्या मुलीला उद्या हॉल तिकीट दिलं जात नाही, त्याच्यातून सांगितल्यानंतर ना मग अशा प्रकारे झालं आणि त्याच्यातून जमदाडेचा जो उद्रेक झाला, आज माझा उद्रेक झाला असता, परंतु दहा हजार रुपयाकरता उद्रेक करणं गरजेचं नाही आहे. स्वतःच्या एवढ्या मोठ्या मोठ्या जर असे भूतं उभी करत असतील ही लोकं आणि जर गोरगरिबांना त्याच्यामध्ये न्याय मिळणार नसेल, मला वाटतं की त्यांनी फीस भरली नसती ना तर शंभर टक्के मी यांना तिथं जबाबदार धरलं असतं की ठीक आहे, शाळा आहे, शाळेला या सगळ्या गोष्टी असतात, कामगारांचे पगार असतात, मेंटेनन्स असतो, हे सगळ्या गोष्टी असतात, परंतु सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के पेमेंट भरलेला असताना नऊ दहा हजाराकरता पुरीला परीक्षेला बसून देणं हे कुठल्या गणितात बसतं? म्हणून मी या शाळेवरती, हे जे काय S T V international school आहे याच्यावरती मी उद्या आर टी अंतर्गत ह्या शाळेने ब्लॅकमेलिंग केलं आहे कम्प्लिटली की नऊ दहा हजार रुपयाकरता शाळेने मुलीला परीक्षेला बसू दिलं नाही, म्हणून मी या पालकांची तक्रार घेऊन उद्या यांच्यावरती शिक्षण मंडळामध्ये आर टी अंतर्गत मी यांच्यावरती कारवाई लावणार आहे. मी यांची फीस भरली आता, कारण मी इथं बाहेर येऊन बसलोय, पंधरा वीस मिनिटं झालं मी इथे येऊन बसलोय बाहेर, माझी गाडी मी इथं लावली आहे शाळेच्या समोर आणि मी इथं थांबलो होतो. मी पहिलं पालकांना आतमध्ये पाठवलं की आज तुमच्या मुलीला बसू देतात का नाही, मला हे पाहायचं होतं. परंतु आतमध्ये गेल्यानंतर ना संबंधित जे कोणी जबाबदार लोक आहेत या शाळेमध्ये, हे कोण मालक असतील या शाळेचे, ह्यांनी या गोष्टी समजल्या पाहिजे की तुम्ही कामगार जे नेमता ना या कामगारांवरती कारवाई झाल्या पाहिजेत. आतमध्ये बसल्या बसल्या जर शिक्षक लोक म्हणत असतील किंवा ते जे कोणी आहेत तिथे रिस्पॉन्सिबल लोक ही जर म्हणत असतील की तुम्ही तुमच्या याच्यामध्ये वसंत मोरेला आणलं नाही का, मग वसंत मोरे आला होता ना, बाहेर बसला होता, त्यांची फीस पण दिलेली आहे मी आता, दहा हजार रुपये फीस होती ना, दहा हजार रुपयांनी मला फरक पडणार नाही, पण ह्या माणसाला फरक पडू शकतो आयुष्यात भविष्यात. कधी तेव्हा जेव्हा पैसे येतील तेव्हा तो देईल माझे पैसे. ते का असा कामगार कष्ट करणारा माणूस आहे, कोणतं जैन समाज मराठी जैन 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 समाजाचा माणूस आहे. मला वाटतं जैन समाजाची माणसं ही अतिशय इमानदार माणसं असतात आणि जर थोडीफार असेल अडचण त्याच्याकडं तर त्यांनी थोडंफार थांबला थांबलं पाहिजे होतं ना. तुमच्या या या लोकांच्या मुलांच्या वरती या असल्या शाळा चालतात. आज इथं पलीकडे गेलं तर कोणते रे ते ब्ल्यू ब्ल्यू हेवन इकडे, युनिक स्कूल इकडे, ब्ल्यू हेवन इकडे, चाटे स्कूल आहे. एवढ्या मोठ्या मोठ्या शाळा प्रायव्हेट सेक्टरमधनं इकडे आहेत, पण अशा कुठल्या शाळेमधनं मला विशेषतः तक्रारी आलेल्या नाही आहेत. ही शाळा मला वाटतं एवढ्या दोन वर्ष झाली का?
ही आता पाच सहा महिन्यात ही शाळा इथं झालेली आहे. पण जर अशा प्रकारे जर शाळा इथं एवढी मोठ्या मोठ्याली भूतो भूतं उभी करून, मोठ्या मोठ्या बिल्डिंगी उभी करून लोकांना काहीतरी तामझाम दाखवायचा आणि त्याच्यामध्ये परीक्षेला मुलं पाच सहा दिवस राहिले, काय राहिले बरं बाबा. आता इथनं ही मुलगी जी परीक्षा त्यांना दिली असती ती काय पुढच्या वर्षी इथं राहणार नव्हती का शाळेमध्ये? ती राहणारच होती. आता एवढ्या आविर्भावामध्ये इथं जे काही प्रिन्सिपल असतील किंवा कोणाच कोण होतं प्रिन्सिपल ह्या प्रिन्सिपल आहेत, ह्या अशा पद्धतीने या लोकांसंग बोलताय की जसं हे त्यांचे कामगार आहेत शाळेतले. म्हणजे हा जो माज आहे ना, हा माज उतरायला मला वेळ लागणार नाही. महिला होत्या म्हणून मी त्यांचा मान राखला. जेंट्स असतं ना तर त्याच ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं असतं की तुम्ही कशा पद्धतीने बोलता. म्हणून ही जी लोकं आहेत ना ही शाळा चालवणारे, हे मुद्दामून महिला भगिनींना पुढं करतात आणि महिला भगिनींच्या मागून यांचं अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग चालू राहतं. आम्ही महिलांची इज्जत करतो, पण महिलांनी सुद्धा एक दुसरी, ही पण एक महिलाच आहे, ही पण एक ताईच आहे, त्यामुळे ह्यांच्याकडे बी या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. आठ आणि नऊ हजाराकरता जर तुम्ही मुलांना परीक्षेला बसून देणार नाही तर मग तुमच्या पण शाळा कशा चालतात भविष्यात आम्ही बघणार. एवढंच या ठिकाणी सांगतो. हा या शाळेला इशारा आहे. आणि आजच्या आज आपण या शाळेच्या संदर्भामध्ये मी आर टी अंतर्गत ज्या कारवाया होतात, शिक्षण मंडळ आहे अजून, शिक्षण प्रमुख आहेत अजून, त्यांना आम्ही ह्याच्या बाबतीत तक्रार करणार आणि या शाळेवरती आम्ही कारवाई लावणार.